राज्यातील दोन प्रमुख राजकीय पक्ष फोडण्यात भाजपला यश आलं असलं तरी या लोकसभा निवडणुकीत या पक्षांचा फायदा भाजपला म्हणावा तसा होत नसल्याचं अनेक सर्वेंमधून दिसून आले. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीसचा नारा दिला असला तरी हे लक्ष्य गाठणं भाजपसाठी मोठं आव्हानात्मक आहे. केवळ महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर भाजप आणि मित्रपक्षाला म्हणजेच महायुतीला गेल्या वेळेस इतक्या जागा निवडून आणण्यात मोठी कसरत करावी लागणार आहे. अशातच भाजपकडून आम्ही कोणताच पक्ष फोडला नसल्याचं स्पष्टीकरण देण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे भाजपला पक्षफोडीचा पश्चाताप होतोय का आणि आम्ही पक्ष फोडलाच नाही असं सांगण्याची वेळ का आली आणि sharad pawar आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला तरी भाजपला मिशन पंचेचाळीस गाठणं कठीण का जातंय हेच या व्हिडिओतून जाणून घेऊया. शहांनीच फडणवीसांना खोटं ठरवलं. गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रात ना भूतो ना भविष्यतो असा राजकीय घोटाळा पाहायला मिळाला. पक्षांच्या फोडाफोडीचं श्रेय भाजपनं सुरुवातीला अगदी अभिमानानं मिरवलं, मात्र निवडणुकीत नकारात्मक संदेश जात असल्याने आम्ही पक्ष फोडलाच नाही असं सांगण्याची वेळ भाजपवर आली आहे. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो असं विधान केलं होतं. त्यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात आणि जनमानसात नकारात्मक संदेश गेल्याचं पाहायला मिळालं. आणि आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत Amit Shah यांनी मात्र भाजपने दोन्ही पक्ष फोडल्याचा इन्कार केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आम्ही फोडली नाही, पुत्रीमोह आणि पुत्रमोहामुळे हे पक्ष फुटल्याचं शहा यांनी म्हटलं. त्यामुळे फडणवीस आणि शहांच्या विसंगत विधानांमुळे भाजपला पक्षफोडीचा पश्चाताप होतोय का असा सवाल उपस्थित होतोय. तसंच शहांनीच फडणवीसांना खोटं ठरवल्याचंही या विधानांवरून स्पष्ट होतं. सहानुभूती ठरणार गेम चेंजर. आपल्याला हव्या त्या दिशेने प्रचार नेण्याची आणि नॅरेटिव्ह ठरवण्याची ताकद भाजपमध्ये. मात्र महाराष्ट्रात ज्येष्ठ नेते sharad pawar आणि उद्धव ठाकरे भाजपच्या मार्गातील मोठा अडसर बनून उभे आहेत. पवार आणि ठाकरेंच्या दोन्ही पक्षांचे दोन तुकडे केले असले तरी जनसामान्यांची सहानुभूती ठाकरे आणि शरद पवारांकडे असल्याचं अनेकदा दिसून आलंय. त्यामुळे भाजपला दोन्ही पक्ष सोबत घेऊनही म्हणावा इतका फायदा होत नसल्याचं अनेक राजकीय विश्लेषणांमधून देखील स्पष्ट झालंय. शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना शिवसेनेच्या भाषेत गद्दार असं संबोधलं गेलं. यावेळी शिवसेनेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या चाळीस आमदारांना पन्नास खोक्यांचं लेबलही चिटकवलं. सर्व सत्ता पदे मिळूनही शिवसेनेतून बाहेर पडलेल्यांप्रती सामान्यांमध्ये मात्र नाराजी आहे. याच नाराजीचा फटका भाजपला मतांच्या रूपात बसणार असल्याचं देखील बोललं जातंय. नारायण राणे, छगन भुजबळ यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनाही शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सुरुवातीला पराभवाचा सामना करावा लागला होता. शिवसेना सोडलेल्या अनेक नेत्यांची राजकीय कारकीर्द संपुष्टातही आली होती. यावेळी काय होईल हे निकालानंतर स्पष्ट आहेच, परंतु त्याआधी पक्षांच्या फोडाफोडीमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे याची प्रचिती आता भाजपला आलेली आहे. दुसरीकडे ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहिलेत. असे प्रसंग त्यांच्यासाठी नवीन नाहीयेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ते ज्या धाडसाने पक्षाची पुन्हा बांधणी करतायत ते अन्न कुणालाही नेत्याला शक्य नव्हतं.
महाराष्ट्रात एका हाती सत्ता काबीज करण्याच्या भाजपच्या वाटेतील sharad pawar हे सर्वात मोठा अडथळा ठरत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी फोडण्यात आली, मात्र sharad pawar पुन्हा जोमाने उभे राहिले. त्यांनी आपल्या पक्षात जीव ओतला, पण इकडे भाजप नेत्यांचा जीव मात्र टांगणीला लागला. भाजपच्या क्रेडिबिलिटीची ऐशी तैशी. दोन हजार चौदा आधी काँग्रेस आघाडीवर भ्रष्टाचाराचा आरोप लावत भाजपने काँग्रेसची सत्ता उलथवून लावली. यावेळी भाजपने ज्यांच्यावर आरोप केले तेच नेते दोन हजार एकोणीस नंतर भाजपवासी झाले. काँग्रेस मुक्त भारतचा नारा देणारं भाजपच अचानक काँग्रेसयुक्त झाल्यानेच भाजपच्या क्रेडिबिलिटीची ऐशी तैशी झाल्याची टीका आता विरोधकांकडून सतत केली जाते. घोटाळ्याच्या आरोपात बरबटलेले नेते आता भाजपवासी झालेत. तसंच भाजपच्या काही नेत्यांकडून समाज माध्यमांसमोर उघडपणे हे कॉम्प्रोमाइज असल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे भाजपची जनमानसातली प्रतिमा निवडणुकीच्या काळात खालावल्याने त्याचा फटका मतांच्या आकड्यात दिसून येणार आहे एवढं नक्की. त्यामुळे पक्ष फोडून भाजपने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली तर नाही ना? वरील मुद्दे भाजपला या निवडणुकीत नक्की जड जातील का, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.